पोशाख दी क्लॉथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू -वालूर रस्त्यावर राजवाडी परिसरात राजा येथील एक चारचाकी वाहन चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने थेट रस्त्याच्या खाली गेले. ही घटना सोमवार 12 मे रोजी दुपारी 11च्या नंतर घडली. याबाबतची माहिती याप्रमाणे सेलू -वालूर रस्त्यावर तालुक्यातील राजा येथील एक चारचाकी वाहन कधी प्रवासी तर कधी मालवाहतूक करणारे हे वाहन सोमवार 12 मे रोजी दुपारी 11 नंतर सेलूहून गावाकडे राजा येथे जात असताना चालकाचा ताबा सुटल्याने राजवाडी परिसरात रस्त्याच्या खाली उतरले. या वाहनामध्ये चालकाव्यतिरिक्त कोणीही नसल्यामुळे फारसे नुकसान झाले नाही. या अपघातानंतर चालक हा उपस्थित लोकांना जेसीबी बोलवा म्हणून विनंती करत होता. या वाहनामध्ये प्रवासी नसल्यामुळे वाहनाचे आणि प्रवाशांचे देखील काही नुकसान झाले नाही. याच रस्त्यावर राजवाडी येथे पिकअप आणि दुचाकीचा अपघात झाला. यात एका बालिकेचा मृत्यू झाला होता. गटकळ करिअर अकॅडमी, 12 मे पासून पोलीस भरती नवीन बॅच सुरू. संपर्क गटकळ अकॅडमी, देवला पुनर्वसन, सातोना road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.